विजय वडेट्टीवार समर्थकांनी पत्रकार परिषद घेत समाज माध्यमावर वडेट्टीवार यांच्या विरोधामध्ये व्हायरल होत असलेल्या पत्राबाबत स्पष्टीकरण दिलंय. काँग्रेसचे विजय देवतळे यांनी यावर माहिती दिली की कुणबी समाज हा एका पक्षात नाही, मात्र काही दिवसांपासून कुणबी समाजातील काहींनी राजकीय वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करतायत. मतदार हा जागृत आणि सक्षम आहे. मतदार विचार करून त्याच्या मतानुसार मतदान करतो. समाजात तेढ निर्माण होत आहे, ते कुठंतरी थांबलं पाहिजे, असं मत डॉक्टर विजय देवतळे यांनी व्यक्त केलं आहे.
च्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही पत्रकार परिषद आयोजित करण्याचा एक मेय उद्देश हाच होता की काँग्रेस पक्षाची उमेदवारी बद्दल अजून संभ्रम आहे, अजून उमेदवार घोषित झालेला नाही आहे आणि दिल्लीमध्ये ज्या ज्या उमेदवारांच्या नावाबरोबर चर्चा झाली त्यानंतर माध्यमांच्या माध्यमातून, वृत्तपत्रांच्या माध्यमातून कुठेतरी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणारे वक्तव्य होत आहे की कुणबी समाज ह्या व्यक्तीला मतदान करणार नाही किंवा कुणबी समाज पर्टिक्युलरली या व्यक्तीच्या मागे राहील. हा जो संभ्रम मतदारांमध्ये निर्माण करण्याचं काम माध्यमांच्या माध्यमातून होत आहे ते अत्यंत चुकीचं आहे. काँग्रेस पक्ष हा सर्व सर्व सर्वधर्म समभाव मानणारा आणि लोकशाहीला मानणारा पक्ष आहे. आतापर्यंत आपण पाहिलं असेल की काँग्रेस पक्षाने बऱ्याचशा उमेदवार जे लोकसभेमध्ये गेले ते अल्पसंख्याक उमेदवार होते. महेश बाबू होते, त्याच्यानंतर ताहेरभाई होते, अब्दुल शफी साहेब होते आणि फक्त मागच्या वेळीचा अपवाद सोडला तर बहुजनांचा उमेदवार म्हणून बाळू धानोरकर देखील निवडून आले होते. म्हणून समाजाच्या प्रत्येक एका विशिष्ट समाजाच्या मागे कुठलाही पक्ष असतो किंवा त्या पक्षाच्या मागे विशिष्ट समाज असतो, ही भावना आपल्या सर्वांच्या मनातून काढून टाकली पाहिजे. मतदार जागरूक आहे, सक्षम आहे. मतदार आपल्या परीने विचार करून मतदान करत असतो. ज्या व्यक्तीच्या मागे त्याला विषय विश्वास असतो की हा माणूस आपल्या परिसराचा विकास करेल, त्या अशा व्यक्तीला आणि अशा पक्षाला तो मतदार मतदान करत असतो. म्हणून ह्या माध्यमातून हे समाजामध्ये निर्माण होत असलेली तेढ आहे ती कुठेतरी बंद व्हावी ह्या उद्देशाने ही पत्रकार परिषदेचं आयोजन आज करण्यात आलं.
N T V news Marathi, Chandrapur.